आणि त्या भूमीला
वसंतराव नाईक सहकारी पतसंस्थेला बँको ब्लुरिबीन पुरस्कार प्राप्त. आवीज पब्लिकेशन व गॅलेक्सी इग्मा यांच्या वतीनं दरवर्षी सहकारामधील उत्कृष्ट काम करणाऱ्या पतसंस्थांना गौरवण्यात येते. यावर्षी संगमनेर येथील वसंतराव नाईक सहकारी पतसंस्थेस प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. निमोण पंचक्रोशीतील सामान्य शेतकरी व कष्टकरी यांच्या उन्नतीसाठी कार्य करणाऱ्या या पतसंस्थेच्या गौरवाने सर्वसामान्य जनतेमधून कौतुक होत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बी. आर. चकोर यांच्या नेतृत्वाखाली वसंतराव नाईक नागरी सहकारी पतसंस्थेने अत्यंत पारदर्शकपणे काम केले व करत आहे. संस्थेने ठेवीदार, सभासद, ग्राहक यांचा विश्वास संपादन केला आहे. संस्था नेत्रदीपक प्रगती करत असताना सामाजिक भान ठेवून संस्था कार्य करत आहे. संस्थेची आर्थिक परिस्थिती भक्कम असून एकूण ठेवी 11 कोटीच्या आसपास आहेत. संस्थेचा उत्तम पारदर्शी कारभार यामुळे हा पुरस्कार प्राप्त झाला आहे, असे संस्थेचे अध्यक्ष बी. आर. चकोर साहेब यांनी सांगितलं आहे. या यशामागे व्हाईस चेअरमन गंगाधर सांगळे, संचालक लक्ष्मण डोंगरे, साहेबराव मंडलिक, संजय नागरे, सुभाष सांगळे, सदाशिव फड, अशोक सांगळे, शिवराम सानप, रोहिदास सानप, संदीप कांडेकर, तुकाराम सांगळे, शारदा चकोर, अनिता शेळके यांचा सिंहाचा वाटा आहे. संस्थेच्या सर्वांगीण विकासात सभासद, खातेदार, हितचिंतक यांचा सहभाग आहे. या यशा पुरस्कारामुळे संस्थेच्या जबाबदारीमध्ये देखील वाढ झाली असून आणखी जोमाने उत्साहात काम करणार असल्याचं व्यवस्थापक शिवाजी घुगे यांनी सांगितले आहे. पुरस्कार स्वीकारताना संस्थापक अध्यक्ष बी. आर. चकोर, संचालक सुभाष सांगळे, संदीप कांडेकर, रोहिदास सानप हे उपस्थित होते.